दिव्यांग संस्था चालक व कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंके पाटील यांच्या पाठपुराव्याला यश महाराष्ट्रातील संपूर्ण दिव्यांग शाळांना मिळणार तीन महिन्यात शंभर टक्के अनुदान याबाबत वृत्त गेल्या अनेक वर्षापासूनचा विषय दिव्यांग शाळांना अनुदान कधी मिळणार हा विषय प्रलंबित होता वेळोवेळी या संदर्भात दिव्यांग संस्था चालक व कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंके पाटील यांनी आमदार खासदार मंत्री यांच्याकडे पाठपुरावा केला लवकरात लवकर सर्व दिव्यांग शाळांना अनुदान द्यावे अशी मागणी केली होती त्याला अनुसरून या ठिकाणी आमदार जयवंत पाटील आमदार गोंडेकर आमदार भातखडकर आदींनी या ठिकाणी याबाबत दिव्यांग शाळांना अनुदान मिळावे हा प्रश्न सुरू असलेल्या अधिवेशनात मुद्दे मांडले त्याला अनुसरून या ठिकाणी मंत्री सावे यांनी येत्या तीन महिन्यात दिव्यांग शाळांना महाराष्ट्रातील संपूर्ण दिव्यांग शाळांना शंभर टक्के अनुदान देण्यात येईल असे आश्वासित केले त्यामुळे सदर दिव्यांग शाळांना निधी उपलब्ध होणार असून सदर हा प्रश्न दिव्यांग संस्था चालक व कर्मचारी करत होते त्याला यश आले आहे त्यांनी पाठपुरावा केल्याने या ठिकाणी त्यांचे सर्व दिव्यांग शाळांकडून आभार व्यक्त होत आहे आणि त्याच्यामुळे एक तर खरं तर आपण पुरोगामी राज्य म्हटलं जातं महाराष्ट्र हे सर्वात सुसंस्कृतिक राज्य म्हटलं जातं आणि त्यामुळे हो सर्व शाळांना अनुदान देण्याच्या संदर्भातला विशेष निर्णय काही सकारात्मक भूमिका ठेवून आर्थिक अडचणी या कायम असतात पण जसं सन्माननीय सदस्य भोंडेकरांनी म्हटलं की दिव्यांग मुलं असतात या मुलांकडे पाहिल्यानंतर फक्त डोळ्यात अश्रू उभे राहतात आणि त्यांच्या पालकांचे हाल हे इतके अवर्णनीय अशा पद्धतीचे हाल होत असतात त्यामुळे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत एक तर सकारात्मक बाब लक्षात घेऊन विशेष बाब करून या शाळांना कालबद्ध मर्यादेमध्ये दे, अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकार करणार का हा माझा पहिला प्रश्न आहे आणि दोन हजार सोळामध्ये दिव्यांग कायद्यामध्ये केंद्र सरकारने बदल केले प्रत्येक जिल्ह्यामध्ये या संदर्भातलं सेंटर ही उभी केली पाहिजेत असं त्या कायद्याद्वारे म्हटलेलं आहे आजही महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये ही सेंटर्स नाही आहेत उपनगरामध्ये मुंबई शहर उपनगर जिल्ह्यात हे सेंटर नाहीये तर अशी सर्व जिल्ह्यांमध्ये ही सेंटर कधीपर्यंत उभी करणार असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत महोदय अध्यक्ष सदस्य अतुल यांनी जो विषय मांडला आहे जो ज्या संस्थेबद्दलची त्यांनी मला जर ती मला कळेल तर नक्कीच मी कमिशनर आणि सेक्रेटरीच्या लेवलवर बोलून त्यांच्या समोरच की काय एनओसी दिले नाही काय त्याच्यात अडचणी आहे याचा समोरासमोर आणि असे जर अधिकारी कोणाला त्रास देत असेल तर त्यांच्यावर एक मिनिट मला बोलू ना साहेब माझं उत्तर तर ऐकून घ्या मग आणि इतके दिवस हे खातं मुख्यमंत्री साहेबांकडे होतं त्याच्यामुळे आता माझ्याकडे आलं मी करतोय त्याच्यात लक्ष घालतोय अनेक निर्णय मी घेतलेत मागच्या पंधरा दिवसात तर मी आपल्याला एवढं आश्वासन देतो की ताबडतोब त्याच्यामध्ये त्यांना बोलून त्या संस्थेचं जर मला नाव आणि ते कळालं तर नक्कीच त्याच्यामध्ये दुसरं जसं आपण जो, जो प्रश्न विचारला आम्ही इतके दिवस तिकडे अधिकारी नव्हते आता आम्ही मागच्या तीन महिन्यामध्ये ऑलरेडी तेरा जिल्ह्यामध्ये आमचे तेरा कार्यालय उघडले आहेत बाकीचे पण सगळ्या छत्तीस जिल्ह्यामध्ये उघडायचा था प्रयत्न चालला आहे आम्ही उसनवारी तत्वावर अधिकारी जे आमच्याकडे हे समाजकल्याणपासून सप्रे झाले तर समाजकल्याणमधले का काही अधिकारी काही नर्सिंगमधले असे मेडिकलमधले अधिकारी हे सगळे घेऊन त्यांच्या माध्यमातून आम्ही ते करायचा प्रयत्न करतो आहे यामध्ये आणि मी सांगितलं तसं की शंभर टक्के यापुढे ह्याच्यामध्ये लक्ष घालून म्हणजे जसं आता भोंडेकर साहेबांनी सांगितलं त्याच्यामध्ये पण पुढच्या तीन महिन्यात त्याच्यामध्ये त्यांच्याकडून एसओपी ह्या सगळ्या शाळांवाल्यांना एकदा आम्ही स्वतः पत्र लिहून ज्या जे नॉर्म्सच्या माध्यमातून जर आपण ज्या शाळांचा हा विषय असेल त्या नक्कीच त्याच्यामध्ये लक्ष घालून एसओपीच्या माध्यमातून वित्त विभागाकडे पण आम्ही त्याचा पाठपुरावा करून त्या करून देऊ जयंत पाटील साहेब एक मिनिट जयंत पाटील साहेब मुदे, मंत्री महोदय जे उत्तर देतात उत्कृष्ट दे मंत्री आहेत काय आमचं काय आक्षेप नाही त्यांच्याबद्दल परंतु अध्यक्ष महोदय एसओपी एसओपी लावतात अध्यक्ष महोदय पन्नास टक्के तुम्हीच अठरा दोन हजार अठराला अनुदान दिलाय तुम्ही डिक्लेअर काय नाही करत का तीन महिन्यामध्ये अनुदान शंभर टक्के होणार म्हणून अध्यक्ष महोदय प्रत्येक मंत्री असंच देते की आम्ही तीन महिन्यात कारवाई करू हे करू किती दिवस चालणार तेवीस वर्ष झाले प्रभू श्री रामाचा सुद्धा वनवाच चौदा वर्ष चौदा हा डबल झाला अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माजी मंत्री महोदयांना विनंती आहे आपण दिलेला शब्द आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की ते पूर्ण होईल आपण तीन महिन्यामध्ये जे हे एकशे तेवीस शाळा आहेत आणि जे पस्तीस शाळा आहेत त्यांना आपण द्या अध्यक्ष मोदी विशेष बाब मध्ये द्या कारण ही यांना यांना जर आपण सरकार पाठीशी म्हणजे न्याय देणार नाही तर कोणाला न्याय देणार माझी मंत्री महोदयांना विनंती आहे बाकीचे प्रश्न जाऊ द्या तुम्ही कमिशनरला काय करता कारवाई नका करू कारण तो तुमचा प्रश्न आहे पण ह्या मुलांना आणि ज्या कर्मचारी आहेत त्यांना न्याय देण्यासाठी एकशे तेवीस शाळा आणि जे पस्तीस शाळा यांना तीन महिन्यामध्ये आपण अनुदान देणार का असं अध्यक्ष महोदय मी या अगोदरच सांगितलं कारण की ज्यावेळेस हे पन्नास टक्के अनुदान दिलं होतं त्यावेळेस पण त्याच्यामध्ये क्लिअर कट स्पेसिफिकली त्या जी आरमध्ये लिहिलेलं आहे की हा विशेष बाब म्हणून हा पन्नास टक्के दे अनुदान देत देणार आहेत आणि त्याच्यासाठी त्यानंतर जे हे होतं आणि आपल्यालाही माहिती आहे तुम्हालाही पण या सगळ्यामध्ये की चार वेळेस ही फाईल आलीन परत गेली कारण की त्याच्यामध्ये त्रुटी होत्या आणि त्या त्रुटी तर पूर्ण करावंच लागतील ना वित्त विभाग त्रुटी पूर्ण केल्याशिवाय पैसे देणार नाही ज्या कारण की त्या, त्या जी आर मध्ये जे आहे त्या जी आरच्या हिशोबाने त्रुटी पूर्ण कराव्या लागतील आणि मी तुम्हाला एवढंच आश्वासन देतो की तीन महिन्यात आपण सगळ्या वैयक्तिक बसून सगळ्या फाईल क्लिअर करायला लावू अध्यक्ष महोदय माननीय मंत्री महोदयांना मी प्रश्न विचारतो तो म्हणतो की शासनाने सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी कायम विनानुदानित दिव्यांग शाळांना अनुदान देण्यावर धोरण जाहीर केलं होतं त्या अनुषंगाने शासनाने आयुक्तामार्फत प्रस्ताव मंजुरीसाठी मागवले परंतु आयुक्तांनी शासनाने जाहीर केलेल्या धोरणांच्या बाबींची पूर्तता करत असलेल्या शाळांना देखील बाजूला ठेवलं आयुक्तांनी स्वतःच्या अधिकारात आणि धोरणात नमूद न केलेल्या बाबींच्या त्रुटी त्रुटी दाखवल्या आणि त्या त्रुटींची पूर्तता करण्याची संधी न देता आपल्या स्तरावरच प्रस्ताव नामंजूर केले अध्यक्ष महोदय आमच्या तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील शाळा आहे सोनाराज सेवाभावी संस्था इस्लामपूर संचलित शाळा आहे मी तुम्हाला ते नाव देतो दोन हजार सातपासून कार्यरत आहे संस्थेला शहाऐंशी गुण मिळाले अश्रेणीमध्ये पात्र ठरवलं प्रस्ताव शासनाकडे त्यांनी पाठवला पण तो आयुक्तांनी धोरणात नमूद नसलेल्या मुद्द्यांची त्रुटी काढून त्रुटी पूर्ततेची संधी न देता प्रस्ताव अमान्य केला या शाळेपेक्षा कमी गुणांक नसलेल्या शाळांना पात्र ठरवलं अध्यक्ष महोदय प्रस्ताव नामंजूर करण्याचा अधिकार आयुक्तांना नाही आहे त्यांनी शासनाला पाठवलं पाहिजे होतं तुम्ही गाईडलाईन दिल्या त्यात जे बसतात ते आले पाहिजे होते त्यांनी परस्पर कारभार ऐक्सांनी मला केलेला दिसतोय आणि हा मागच्या अधिवेशनात या मुद्दा अध्यक्षमध्ये मांडलेला त्यावेळी काय उत्तर मिळालं नाही कारवाई झाली नाही आता अध्यक्षमध्ये आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन इथं मांडतो आमची किमान अपेक्षा आहे की भाषणात उत्तर देऊ नका पण किमान ब्युरोक्रेसीने ते लिहून घेऊन का असं झालंय हे सांगण्याची आपल्याला मदत केली पाहिजे आणि म्हणून अध्यक्षमध्ये मंत्री महोदयांना विनंती आहे की आ, ही सोनाराज सेवाभावी संस्था इस्लामपूर या संस्थेचा प्रस्ताव जो आहे तो का रिजेक्ट केला याची चौकशी करावी तुम्ही घालून दिलेल्या गाईडलाईनमध्ये तो बसत असताना का नाही तुम्हाला आयुक्तांनी पाठवला आणि आयुक्तांनी स्वतःच्या अधिकारात तो नामंजूर का केला याची माहिती अध्यक्षमध्ये आपण घ्यावी मंत्री महोदयांनी आणि जर तो अन्याय झाला असेल तर तो, तो दुरुस्त करावा ही आमची विनंती आहे अध्यक्ष महोदय सन्मान्य जयंत पाटील साहेबांनी आणि पुणेकर साहेबांनी पण म्हटलं आम्हाला जो ह्याच्यामध्ये लक्षात येते की आयुक्ताच्या कार्यपद्धतीला सगळ्यांचं ऑब्जेक्शन आहे आम्ही ह्याच्यामध्ये मी आपल्याला अगोदर पण बोललो की सेक्रेटरीच्या माध्यमातून आणि या सगळ्या फाईल आम्ही आमच्याकडे वैयक्तिक आमच्याकडे मागून घेऊ शासनाकडे तपासून त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये काय असेल मी जे सांगितलं की त्रुटी असेल ते आपल्या आपण बसून त्या सोडून सगळ्यांना ज्या शाळांचं ज्यांचं क्लिअर आहे त्यांना ताबडतोब आम्ही त्याची व्यवस्था करू अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातील जे दिव्यांग विद्यार्थ्यांना शिकवणारे जे संस्था आहेत अध्यक्ष महोदय हे दोन हजार दोन पासूनचे जे शाळा आहेत जवळपास आज तेवीस वर्ष झाले अध्यक्ष महोदय ह्या तेवीस वर्षामध्ये ते कसे चालवत असतील कसे पालन पोषण करत असतील हे जर आपण एखाद्या वेळेस किंवा मंत्री महोदयाने एखाद्या वेळेस जाऊन बघितलं तर आपल्याला कळेल अध्यक्ष महोदय की दिव्यांग शाळा चालवत असताना काय सरकस होते एखाद्या घरामध्ये एखादा दिव्यांग पोरगा असेल तर त्याला सांभाळता सांभाळता नाकी नऊ ला येतात परंतु हे एक नाही असे पन्नास पन्नास शंभर शंभर दिव्यांग मुलं या पण तेवीस वर्षापासून चालवत आहेत अध्यक्ष महोदय आणि अनेक त्यांनी आंदोलन केलेत अनेक निवेदन दिलेत अध्यक्ष महोदय दोन हजार पंधरामध्ये असं ठरलं कॅबिनेटमध्ये की ह्या सगळ्या शाळा एकशे तेवीस आणि पस्तीस ब ग्रेडचे अ ग्रेडचे एकशे तेवीस आणि ब ग्रेडचे पस्तीस असे सगळे शाळा अनुदानावर द्यायचं असं पंधराच्या कॅबिनेटमध्ये ठरला अध्यक्ष महोदय अठरामध्ये त्यांना एकशे तेवीसला पन्नास टक्के अनुदान दिलं अध्यक्ष महोदय आणि पस्तीस जे शाळा होते त्यांची तपासणी लावली अध्यक्ष मध्ये आणि त्याच्यानंतर पन्नास टक्के दिल्यानंतर आज दोन हजार पंचवीस सुरू आहे अध्यक्ष मध्ये परंतु त्या शाळेची परिस्थिती अशी इतकी हालाकीची गेलेली आहे की तेवीस वर्षामध्ये जो एखादा कर्मचारी काम करत असेल आज तो रिटायरमेंटला आलाय त्याला पन्नास टक्के पगार सुरू झालाय कोणाकोणाला पगार सुरू झाला नाहीये काही लोकांनी आत्महत्या सुद्धा केलेल्या आहेत ते कर्मचाऱ्यांना जेव्हा आपण भेटायला जातो ते म्हणतात की साहेब आम्ही आमच्या पोरांना सांभाळू शकत नाही परंतु पोरापेक्षा जास्त यांना सांभाळतो पण शासन आमच्याकडे काय बघतोय आपण एकीकडे म्हणतो महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे एकीकडे समाजासाठी काम करणारं महाराष्ट्र सरकार आहे आणि अध्यक्ष मुद्दे ज्या ज्याच्याकडे सगळ्या जणांनी जा जा लक्ष घालायला पाहिजे असे हे दिव्यांग मुलं आहेत अध्यक्ष मोदी त्यांना निसर्गानं तर त्यांची परिस्थिती वाईट केलीच आहे अध्यक्ष मोदे आ, परंतु आपण सरकार म्हणून त्यांना काहीतरी करायला पाहिजे ही ही राज्यकर्त्याला आपल्याला कळायला पाहिजे की मुद्दे अध्यक्ष मोदी मंत्री मोदयाने एकदम उत्तर चांगलं दिलेलं आहे सगळ्या डिटेल्स दिलेलं आहे परंतु अध्यक्ष मोदे ह्या सगळ्या डिटेल्स दिल्यानंतर सगळं सक... अनेक वेळा याच्यामध्ये प्रश्न उभं केलेला आहे याच्यामध्ये राज्यमंत्री आशिष जयस्वालनी सुद्धा याच्या अगोदर बरेचदा प्रश्न उभे केलेले आहेत मंत्र्यांनी सुद्धा आश्वासन देतात अध्यक्ष महोदय तीन महिन्यात आम्ही मंजूर करू सहा महिन्यात करू परंतु अध्यक्ष महोदय हे कृतीमध्ये कधीच घडत नाही मंत्री महोदयाकडून फाईल जाते फायनान्समध्ये पण फायनान्समध्ये अशी अडकते की ती कधीच पास होत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आता पुन्हा या उत्तरमध्ये हेच दिसते की आम्ही पाठवू करू हे करू माझी ह्या आपल्या माध्यमानं अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना कारण सक्षम मंत्री आहेत आणि अपेक्षा आहेत त्यांच्याकडून सक्षम आहेत म्हणूनच सीएम साहेबांनी त्यांच्याकडे हा खाता जबाबदारी दिलेला आहे म्हणून मंत्री महोदयाकडून माझी विनंती आहे अध्यक्षमध्ये जे एकशे तेवीस शाळा आहेत ग्रेडचे ज्यांना पन्नास टक्के दिलेले आहेत आणि जे पस्तीस शाळा आहेत ज्यांना एकही अनुदान मिळालं नाही आहे एका दिवसाची शाळा आहेत एकाला पन्नास टक्के आणि एकाला शून्य आहे तर ह्या दोन्ही शाळांना शंभर टक्के अनुदान किती दिवसात आपण देणार आणि दुसरं अध्यक्ष मोदय यांच्यावरती जी पद निर्मिती आहे जसे नॉर्मल शाळा जी असतात यांना आपण जेव्हा मान्यता देतो तर त्याश दे, दे पद मान्यता सुद्धा देतो फक्त ह्या शाळामध्ये मान्यता देतो ना जेव्हा ग्रँड येते तेव्हा पदनिर्मिती देतो म्हणजे समजा आजच्या आरक्षणचा वेगळा जी आर असेल जर समजा दहा वर्षानंतर जी आर वेगळा आला तर तो, तो कर्मचारी का आत्महत्या करेल का तर ही जी परि नॉर्मल शाळेची आणि ही दिव्यांग शाळेमध्ये जो हा तफावत आहे ही बदल करून जसं नॉर्मल शाळेमध्ये ज्या दिवशी आपण मान्यता देतो त्याच दिवशी पदमान्यता सुद्धा द्यायला पाहिजे अध्यक्षमध्ये तिसरा माझा प्रश्न आहे की ह्या एवढ्या मोठ्या शाळा आहेत एवढी मोठी योजना आहे आपण तीन टक्के शासनाच्या बजेटमधून डीपीसी मधून वगैरे वगैरे खर्च करतो अध्यक्ष मोदे परंतु यांच्या एकही कार्यालय जिल्ह्यामध्ये नाही आहे अनेक संघटनेची मागणी आहे की त्यांचे जे काही योजना असतील सगळे योजनासाठी इम्प्लिमेंट करण्यासाठी निदान एक अधिकारी तरी शासनाकडून निर्मिती करायला पाहिजे ती आपण किती दिवसात ते करणार आणि सगळ्यात महत्वाच्या ह्या सगळ्या ऑपरेट करणारं जे यांचा आयुक्त आहे तिथं आयुक्त जाणं एखादा आय अधिकारी त्याला पनिशमेंट आहे मंत्री मोदय तो तो कोणालाच काही मोजत नाही आमदारांनी म्हटलं मंत्र्यांनी म्हटलं तर त्याला म्हणते त्याची इच्छा असते की मला मा तुमच्याशी बनत असं माझी ट्रान्सफर करा जेणेकरून त्याला तिथून मुक्तता मिळेल तो आयुक्तची पद माझी अध्यक्ष मोदय मंत्री महोदयांना विनंती आहे कदाचित जे आय एस अधिकाऱ्यांनी तिथं पनिशमेंट वाटत असेल तर ती पोस्ट डिमॉलिश करा आणि खालच्या ग्रेडवाल्याला द्या जेणेकरून काम उत्तम होऊ शकेल लोकांचा न्याय देता येईल कारण हा जो घटक आहे याच्यामध्ये दे न्याय देण्यासारखा खूप आपल्याला काम करण्यासारखं आहे का आपण किती धरण बांधले किती मोठे रोड बांधले परंतु जर आपल्याला एखाद्या देशा बाहेर देशातला एखादा व्यक्ती आला आणि आपल्या देशातल्या ह्या दिव्यांग मुलांची परिस्थिती बघितली ना तर तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर काही कामात येणार नाही म्हणून माझी मंत्री महोदयाना विनंती आहे याच्या सगळ्या आता आपल्या हातात आलाच आहे एकदम सर्जर म्हणजे सर्जिकल सर्जरी करून टाका आणि ह्या दिव्यांग महाराष्ट्रात दिव्यांग मुलांना न्याय द्या अध्यक्ष माझी मंत्री महोदयांना विनंती आहे अध्यक्ष मोदय सन्माननीय सदस्य नरेंद्र मुंडेकर साहेबांनी जो विषय मांडलेला आहे दिव्यांगांच्या अतिशय संवेदनशील विषय आहे आणि खरोखर त्यांनी मांडले ते फॅक्ट आहे पण त्याच्यात काही गोष्टीचा मी खुलासा करू इच्छितो की विषयी मागणी झाल्यानंतर आम्ही जो एकशे एकवीस शाळांमध्ये जे त्यांनी शंभर टक्के मागणी होती त्यावेळेस मंत्रिमंडळाने दोन हजार पंधरामध्ये अश्रेणीतील एकशे तेवीस विशेष शाळांना मान्यता दिली होती आणि ते एच पी सीकडे पाठवलं होतं आणि एच पी सीने त्या काळामध्ये एकशे एकवीस शाळांना पात्र केलं होतं दोन शाळा अपात्र झाल्या होत्या आणि त्या हायपॉवर कमिटीने त्यावेळेस पन्नास टक्के वेतन जवळ जवळ चोवीसशे चौसष्ट पदांना मान्यता दिली होती आणि ते आरंवार चालत होतं त्याचा जी आर निघाला त्यावेळेस ते सगळं करण्यात आलं होतं अध्यक्ष अध्यक्षमध्ये काय झालं मधल्या काळामध्ये ज्या ओ पीस तयार केले त्या ओ पीच्या माध्यमातून जे ॲप्लिकेशन व्हायला पाहिजे हो तुम्ही म्हटला ते फॅक्ट आहे की कमिशनर आणि याच्यामध्ये फाईल मूव्ह होत राहिल्या अनेक वेळेस म्हणजे माझ्याकडे रिपोर्ट आहे की फाईल चार वेळेस केली चार वेळेस आली मी आपल्याला एवढंच इकडे आश्वासन देऊ इच्छितो ज्या झाल्या असतील त्यावेळेस पण आपण एक आज ओ पीसच्या माध्यमातून जे ॲप्लिकेशन जर फ्रेश ॲप्लिकेशन्स आपण केल्या तर पुढच्या तीन महिन्यात त्याच्यामध्ये निर्णय द्यायचा मी आपल्याला आश्वासन देतो की मग दे दे ते वित्त विभागाकडे असेल किंवा कुठे असेल तिकडून सगळ्यांकडून ते मान्य फक्त जे एसओ तयार करून दिलेले आहेत म्हणजे काय की कॅबिनेटने ते अप्रूव्ह केलेले आहेत ते एसओपीज आहेत त्या ओ पीच्या मध्ये कारण की जे लक्षात आलं आहे याच्यावरून की ओ पीजच्या माध्यमातून त्याच्यामध्ये तयारी नव्हती काही त्रुटी असेल तर आपण काही ठिकाणी कमिशनरच्या लेवलला ऑन द स्पॉट बसून त्याच्यात त्रुटीमध्ये जी काय कमतरता असेल ती तयार करून आणि पुढच्या तीन महिन्यात त्यामध्ये आपण निर्णय घेऊन या सगळ्या जे मान्यता कॅबिनेट दिले त्याप्रमाणे आपण त्यांना पैसे द्यायची व्यवस्था करू मंत्री महोदयांनी उत्तर तर सकारात्मक देण्याचा प्रयत्न केलेला आहे एक दोन मी बोलतो सकारात्मक उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे पण जे सन्मान सदस्य नरेंद्र मुंडेकरांनी सगळं वर्णन केलं ती वस्तुस्थिती आहे अध्यक्ष महोदय मी स्वतः एका ऑटिझमच्या मुलांच्या संस्थेशी संबंधित केले कित्येक वर्षे काम करतोय मी आमदार आहे मी चार चार वेळेला फोन करून विना अनुदान तत्वावर चालणाऱ्या संस्थेला साधी एनओसी ही त्या ठिकाणी मिळू शकत नाही